Ambegaon तालुक्यातील जनतेने माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्यावर जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर आपल्या जिल्हा परिषदेच्या तिन्ही सीट आणि पंचायत समितीच्या जवळजवळ आठ सीट अशी भरघोस ही सगळी सीट निवडून आलेली आहेत.
केल्यानंतर उमेदवार निहाय मिळालेली वैध मतं खालीलप्रमाणे: मतदान यंत्रावरचे एकूण मते: उमेदवार श्री श्रीमती प्रीती प्रवीण थोरात चौदा हजार शहात्तर, रेखा संदीप पोकळे चारशे एकोणतीस, तुलसी सचिन भोर बारा हजार चारशे पंच्याण्णव आणि नोटा दोनशे सत्तावीस याप्रमाणे एकूण सत्तावीस हजार दोनशे सत्तावीस एकूण वैध मते. टपाली मतपत्रिकेद्वारे नोंदवण्यात आलेली मते उमेदवार न्याय खालीलप्रमाणे: प्रीती प्रवीण थोरात पस्तीस,
आज आज आपण ज्या पद्धतीने
पंधरा पैकी अकरा, पंधरा पैकी अकरा.
रेखा संदीप पोकळे शून्य, तुलसी सचिन भोर पंचावन्न, नोटा एक
पंचायत समिती संख्या.
पंचायत समितीची जी सीटं आहेत दहा पैकी आठ निवडून आलेली आहेत आणि जिल्हा परिषदेची पाच पैकी तीन अशी टोटल अकरा सीटं आपले ही निवडून आलेली आहेत.
आणि अवैध मते चार याप्रमाणे एकूण पंच्याण्णव टपाली मतपत्रिकेद्वारे या ठिकाणी टपाली मतपत्रिकांची अंतिम मतमोजणीचं विवरण पत्र मी आता नुकतंच जाहीर.
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आमदार शिवाजीराव आढळराव पाटलांचा, अमर रहे, अमर रहे.
याप्रमाणे उमेदवार जाहीर करतो. नोटा दोनशे अठ्ठावीस, अवैध मते चार.
आपण ही निवडणूक लढवत असताना निवडणुकीच्या प्रचाराच्या पहिल्याच दिवशी आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि आपले सगळे कार्यकर्ते स्तब्ध झाले होते.
याप्रमाणे निवडणूक विभाग क्रमांक अकरा कळंब, प्रीती प्रवीण थोरात चौदा हजार एकशे अकरा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या या उमेदवार आहेत
कोणाला काही सुचत नव्हतं की आपण कशा पद्धतीने निवडणूक लढवायची.
आणि एकूण यांना सर्वात जास्त मते या ठिकाणी प्राप्त झाल्याने या उमेदवाराला मी वैधरित्या निवडून आल्याचं निवडणूक निर्णय म्हणून जाहीर करतो.
परंतु त्यानंतरच्या काळामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापला सावरलं आणि खूप मेहनत घेतली. आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीतून हा सगळा आपला आंबेगाव तालुक्याचा विजय संपन्न झालेला आहे.
या गटातील पहिल्या पंचायत समिती गण एकवीस कळंब,
मी संपूर्ण आंबेगाव तालुक्यातील मतदारांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या सूचनेनुसार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदेशानुसार प्रत्येक निवडून आलेल्या कार्यकर्त्यांनी कुठलाही खूप मोठा जल्लोष न करता आपला जो आनंद आहे तो साध्या प्रमाणे साध्या प्रमाणात साजरा करावा अशी पक्षाच्या वतीने आणि नामदार वळसे पाटील साहेबांच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
वीस कळंबमध्ये अंतिम मतमोजणी यंत्राप्रमाणे उमेदवार निहाय प्राप्त झालेली मते पुढील प्रमाणे: श्रीमती कानडे उषा रमेश सात हजार आठशे पंधरा, मीराबाई रमेश डोके तीनशे शेहेचाळीस, राजश्री नितीन भालेराव चार हजार सातशे एकोणऐंशी आणि नोटा एकशे बासष्ट. याप्रमाणे मतदान यंत्रावरील एकूण तेरा हजार एकशे दोन मतांची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. टपाली मतपत्रिकेद्वारे नोंदवण्यात आलेली मते उमेदवार पुढील प्रमाणे: श्रीमती कानडे उषा रमेश.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.